नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहेत पौष्टिक आणि तितकीच चविष्ट अशी ही नाचणीची इडली. यापासून कुरकुरीत डोसासुद्धा बनवणार आहेत. सर्व साहित्याचं योग्य प्रमाण वापरून ही पौष्टिक इडली आणि डोसा कसा बनवायचा आहे ते बघणार आहोत. या एकाच बॅटरपासून जाळीदार आप्पे, इडली, आंबोळी आणि कुरकुरीत डोसा तुम्ही सहज बनवू शकतात आणि त्याला अजून जास्त हेल्दी बनवू शकतात. नाचणी खाण्याचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहेत. विशेषतः उन्हाळ्यामध्ये शरीराला भरपूर फायदे मिळतात, म्हणून अगदी वेगळ्या पद्धतीने आणि सहज आवडीने खाल्ली जाणारी अशी ही नाचणीची इडली आणि कुरकुरीत डोसा कसा बनवतोय ते बघूया. तर लगेच सुरुवात करते.
तर सगळ्यात आधी इडलीसाठी आपण दोन वाटी रेशनचा तांदूळ हा मोजून घेतो आहे. इडली डोसा बनवत असताना कुठल्याही एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं म्हणजे परफेक्ट हे प्रमाण येतं. तांदूळ घेत असताना आपल्याला रेशनचा तांदूळ वापरायचा किंवा कुठलाही जाडसर जो तांदूळ असतो तो घेतला तरीसुद्धा चालेल. फक्त इथं आपल्याला इंद्रायणी हा तांदूळ वापरायचा नाही आहे. आता या तांदूळला दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि आता हा तांदूळ भिजण्यासाठी यात मी पाणी टाकून घेतलेला आहे. याचबरोबर यात मी पाव चमचा मेथी दाणे टाकून घेते आहे. मेथी टाकल्यामुळे इडलीला डोस्याला छान जाळी पडते त्यासाठी. मग एक वाटी नाचणी घेतलेली आहे, ती आधी मी निवडून घेतली कारण की यात बारीक खडे असतात त्यासाठी. आता हिलासुद्धा दोन ते तीन पाण्यानी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकून यालासुद्धा भिजत ठेवणार आहेत साईडला. त्यानंतर घेते आहे एक वाटी उडदाची डाळ. तुम्ही अख्खा उडीद घेतला तरीसुद्धा चालेल. आता या डाळला धुत असताना अगदी हलक्या हाताने धुवायचं आहे, जास्त चोळून धुवायचं नाही आहे. आता इथं आपली बघा ही डाळ धुवून झाल्यानंतर यातसुद्धा मी पाणी टाकून देते. डाळ जास्त चोळून धुवायची नाही आहे कारण की यात जो चिकटपणा असतो तो आपल्याला ह्या इडली डोस्यासाठी हवा असतो, म्हणजे एक मस्त बाइंडिंग येतं त्यासाठी. तर आता आपले इथं हे तिघही साहित्य व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत आणि आता साधारण आठ ते दहा तास आपण स्टोअर करूया. आठ ते दहा तासानंतर बघू शकतात मस्त असे हे उडदाची डाळ, तांदूळ आणि नाचणी मस्त भिजून तयार झालेली आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, पण आपल्याला इथं डाळमधलं पाणी काढायचं नाही आहे. ते पाणी आपण मिक्सरमधून हे फिरवत असताना त्याचा यूज करणार आहोत. तर फक्त नाचणीचं आणि तांदळाचंच पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर लगेच आपण यांना मिक्सरमधून दळून घेऊया.
त्याआधी इथं मी एक वाटी पोहे घेतलेला आहे. पोहे कुठलंही घेतलं तरी चालेल. आता यालासुद्धा आपण भिजत ठेवणार आहेत. आता पोहे भिजतं तोपर्यंत आपण डाळ तांदूळ हे मिक्सरमधून दळून घेऊया. तर एक मिक्सरचं मोठं जार घेतलेलं आहे, त्यात तांदूळ टाकून घेतल्यानंतर यात डाळमधलं जे पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे. थोडं थोडं करत आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. तर इथं तांदूळ हा मस्त असा बारीक पेस्ट बनून तयार झालेली आहे तांदूळची. तर परफेक्ट इथं हे झाल्यानंतर आपल्याला एका मोठ्या पातेल्यात हे तांदूळचं बॅटर टाकून घ्यायचं आहे. लगेचच त्याच मिक्सरमध्ये मी नागलीसुद्धा दळून घेते आहे. डाळीचं पाणी टाकून घेते आहे आणि मिक्सरमधून मस्त बारीक पेस्ट बनवून घेते. तर इथं नागलीचीही पेस्ट बनवून तयार झालेली आहे. तर या पेस्टलासुद्धा मी तांदळाच्या पेस्टमध्ये टाकून घेते. लगेचच आपल्याला ह्याच मिक्सरमध्ये उडदाची डाळ ही दळून घ्यायची आहे.
तर
इथं उडदाची डाळ ही छान दळून तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपल्याला हे बॅटर तांदूळच्या बॅटरमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आता आपल्याला इथं पोहे हे दळून घ्यायचं आहे. तर पोहे छान भिजून झालेलं आहे. यात मी साधारण अर्धा ग्लास पाणी टाकून हे छान बारीक पेस्ट होते तोपर्यंत मिक्सरमधून दळून घेते. तर इथं हे पोहेसुद्धा छान दळून झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटरसुद्धा पातेलीत टाकून घ्यायचं आहे. इथं आपले परफेक्ट असे हे चारही साहित्य दळून झालेले आहेत, बघू शकता. अशा प्रकारे हे एकाच डायरेक्शनने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर परफेक्ट इथं आपलं हे मिक्स करून झाल्यानंतर याची कन्सिस्टन्सी बघू शकतात. एवढाच थिकनेस आपल्याला हवा आहे, जास्त पातळ नको आणि जास्त घट्टही नको. तर परफेक्ट इथं ही कन्सिस्टन्सी आलेली आहे. दोन मिनटं फेटून घेतल्यानंतर आता आपण याला एका झाकणने झाकून घेणार आहोत आणि यावर एक कापड ठेवून घेणार आहोत. मस्त सकाळी हे फुलून येतं. तर बघा सकाळी हे छान फुललेलं आहे, बघू शकतात मस्त जाळी आलेली आहे, अगदी फ्लफी तयार झालेलं आहे हे पीठ. आता या पिठाला आपण साधारण चार ते पाच मिनटं एकाच डायरेक्शनने फेटून घेऊया. तर हे बघा परफेक्ट हे फेटून झाल्यानंतर यात आता मी चवीनुसार मीठ टाकून घेते. कधीही इडली किंवा डोसा बनवत असताना मीठ हे जेव्हा बनवतो तेव्हाच वापरायचं आहे, आधी टाकायचं नाही आहे. तर बघा चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे पुन्हा दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे बॅटर हे व्यवस्थित बनून तयार होतं.
तर लगेच इडली पात्र्याला आपण इडली लावायला घेऊया. तर इडली पात्र्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेते आणि लगेचच आपल्याला यात इडलीचं बॅटर हे टाकून घ्यायचं आहे. इथं इडली पात्र मी गरम करायला ठेवलं होतं, तर यात लगेच आपल्याला ह्या जाळ्या ठेवून पंधरा मिनटं मीडियम टू हाय फ्लेमवर ह्या इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनटानंतर बघू शकतात इडली मस्त फुललेली आहे, रंगही खूप सुंदर आलेला आहे. तर याला आपण थोडंसं हलकंसं गार होऊ देऊया. गार झाल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने बघा अगदी इझिली ही इडली निघालेली आहे आणि अगदी मऊसूत अशी दिसते आहे. परफेक्ट इथं आपली ही नाचणीची इडली जी पौष्टिक तर आहेच पण चविष्टसुद्धा आहे, ही नाचणीची इडली बनवून तयार झालेली आहे. तर लगेच आपण डोसे बनवायला सुरुवात करूया. तर तवा गरम झाल्यानंतर यावर थोडंसं तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर यावर थोडेसे पाण्याचे शिंतोडे द्यायचे आणि एका रुमालाने पुसून घ्यायचे. ही प्रोसेस करणं गरजेचं आहे, कारण की जर तवा जास्त गरम असेल तर तव्याचं टेम्परेचर हे मेंटेन होतं, त्यासाठी ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. तर आता लगेच यावर बॅटर टाकूया आणि वाटीच्या साहाय्याने हे आपल्याला हवं तितकं जाड किंवा बारीक पसरून घेऊया. तर बघू शकतात मस्त जाळी आलेली आहे डोस्याला. एका साईडने हा मस्त छान कुरकुरीत असा बनून तयार झालेला आहे. याला आता मी रोल शेप देऊन देते. परफेक्ट इथं हा कलर आलेला आहे डोस्याला. मस्त गरमागरम इडली आणि कुरकुरीत डोसा तुम्ही एन्जॉय करू शकतात मस्त सांबारसोबत. सांबारची रेसिपी हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीही नक्की बघा. त्याचबरोबर तुम्ही साऊथ इंडियन चटणीसोबत सुद्धा ही इडली आणि डोसा एन्जॉय करू शकतात. माझा मोह अजिबात आवरला गेला नाही, मी लगेच खायला बसली. तर अगदी मस्त अशी ही इडली आणि मस्त कुरकुरीत असा डोसा बनवून तयार झालेला आहे. मग तुम्ही कधी बनवतायत, बनवून मला लगेच कमेंट्स करा, कशी झाली रेसिपी हे मला कमेंट्स करून लगेच कळवा. आणि तुम्ही ही रेसिपी कुठल्या गावातून बघता आहेत हे मला सुद्धा नक्कीच सांगा.